दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, अशी निरंतर माया आम्ही कोठे ना पाहिली. सरून गेला काळ, का चिंता करतो तू बाळा, जोड स्वामी नामाशी नाळ, नव्याने उजडेल सकाळ. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहे, जर तुमचा विश्वास असेल तरच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल, त्यामुळे चुकूनही हा संदेश वगळू नकोस. स्वामी म्हणतात, मी भिकाऱ्याला महाराज करू शकतो, तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो. माझी भक्ती करणाऱ्याला, सेवेकरी भक्ताला जो इच्छा करेल ते मी देऊ शकतो, परंतु देण्या अगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो. त्याच्या शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो वापर करेल का याबद्दलही मी परीक्षा घेतो. मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो. त्यामुळे जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल, माझ्या वचनांवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार आणि आपले व्यवहार आणि आपले कर्तव्यच आपले भाग्य लिहत असतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा. कपाळावरील रेषांमध्ये भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याची वेळ कधीच येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी व्हा. यश तुमचीच वाट पाहत आहे. तुम्ही बांधत असणारे अंदाज आणि आम्हाला दिसत असणारा तुमच्या आयुष्यातलं वास्तव यात खूप फरक आहे. म्हणून तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुम्हाला देणार आहे. माझ्या बाळा, तुझी स्वप्ने पूर्ण होत नाही म्हणून तू रडत बसू नकोस, कारण मी तुला तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले तरी तू लढ, कारण मी तुझ्या सोबत आहे. आपले भोग हे चुकत नाहीत, ते भोगावेच लागतात. त्यातून दुःख वाट्याला येते. म्हणून नेमून दिलेले तुमचे काम हसत हसत करा, कारण नको डगमगू, मीच देईल साथ. स्वामी सांगतात, ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कोणाला एकटं सोडत नाही.
आम्ही तुमच्यासोबत असतो, आहेत आणि कायम असू, यावर विश्वास ठेव. विश्वास असेल तर होय स्वामी माझा विश्वास आहे असे टाईप करा. कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा, कारण झोपेत असलं तरीही सूर्य उगवायचं थांबत नाही. बऱ्या वाईटाचे, खऱ्या खोट्याचे, पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरा सर्व साक्षी परमेश्वर. त्यामुळे काहीकांना असं वाटत असेल की आम्ही केलेल्या पापापासून आम्हाला मुक्तता मिळाली किंवा आम्हाला शिक्षा नाही मिळाली, पण असं नाही. त्यांना पाहणारा परमेश्वर आहे, त्यांची आत्मा आहे आणि त्यांना त्यांच्या केल्याची सजा नक्कीच मिळेल. जी व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून प्रामाणिक राहत जा. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. त्यामुळे दुसऱ्याकडे टोकून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला की परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिलं आहे, त्यामध्ये आनंदी राहायला शिका, त्याचा उपभोग घ्यायला शिका. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हारत नाही. त्यामुळे जीवनात नेहमी सत्याने चाल, कारण सत्य माणसांच्या मागे मी नेहमी कायमस्वरूपी असतो. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला न कळत टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजेच गुरुकृपा. स्वतःच्या वाट्यात इतकं सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कुणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, येथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराख करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. तेच तुमच्यावर खरे प्रेम करणारे आहेत. मी व्यक्तीचा चेहरा नाही, त्याचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल तेवढाच मोठा तुमचा विजय रुबाबदार होईल. त्यामुळे संघर्ष करताना रडू नकोस, कारण त्यानंतर तू विजयी असशील आणि खूप मोठा विजयी असशील. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर फक्त वेळच तुझी आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुझे आणि ती जर खराब असेल तर सर्व जवळ असूनसुद्धा ते सर्व दूरचे. हेच जीवनाचे सत्य आहे. शोधणारा असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुलाच शोधत तुझ्या जवळ येतील. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं. पण जे आपल्या सुखा दुखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर आहे. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावर मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात जास्त मिळतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवं लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्या, तळतळाट मात्र कुणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना दुखवू नका. स्वामी तक्रार नाही, धन्यवाद द्यायला शिकलो. तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिकलो. खरंच स्वामी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.